नमस्कार शेतकरी मित्रांनो, पावसाचा खंड किती दिवस आहे व मित्रांनो संध्याकाळपर्यंत कोणत्या भागात पाऊस पडेल व पेरणी आपण शेतकऱ्यांना कोणत्या दिवसापासून करायला पाहिजे त्या संबंधित संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. तर आज सायंकाळपर्यंत कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस हा व्यापणार आहे त्या संबंधित देखील ढगाळ वातावरण राहून पावसाच्या जोरदार सरी ह्या कोणत्या कोणत्या भागात पडेल. तर चंद्रपूर या भागामध्ये दुपारनंतर 4 वाजतापासून पावसाचे आगमन होताना दिसत आहे, पण तुरळक भाग बदलत पाऊस पडेल, सर्वदूर पाऊस नाही. नागपूर, गोंदिया या भागात देखील पावसाचे आगमन होताना दिसत आहे. त्यानंतर अमरावती, शेगाव, वाशिम या भागात देखील पाऊस हा दुपारनंतर येण्याची परिस्थिती ही दिसून येत आहे. त्यानंतर लातूर, अहमदनगर, अडकूज या भागामध्ये सर्वदूर व जास्त जोरदार पावसाची शक्यता ही दिसत आहे. पुणे, सातारा, सांगली, वैजापूर, रत्नागिरी, पणजी या भागात देखील पावसाच्या मोठा पाऊस पडण्याची शक्यता हे दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तालुका जिल्हा नाही बघितलं असता वाशिम, लोणार, जालना, जालनामध्ये भयानक पाऊस हा 2 दिवसापासून सुरू आहे. कन्नड, सिल्लोड, पाचोरा, जळगाव, मालेगाव, ममड, त्यानंतर अकोट झालं, अचलपूर झालं, अमरावती झालं, वरुड झालं, आर्वी झालं, धारणी झालं, बैतूल झालं, या भागात चांगलाच पावसाचा जोर हा दिसत आहे. त्यानंतर इकडं मित्रांनो बघितलं असता नंदुरबारकडे पावसाची शक्यता नाही, कोरडं वातावरण आहे दिवसभर. त्यानंतर नाशिक, वडा, पालघर या भागामध्ये चांगलाच पावसाचा जोर हा दिसत आहे. इकडं छत्रपती संभाजीनगर, पैठण, बेल, जालना, सोलार, जिंतूर या भागामध्ये पाऊस हा अधिक दिसत आहे. रिसोड झालं, हिंगोली झालं, वाशिम झालं, पुसद, दिग्रस, मेहकर, पतूर, चिकणी, बुलढाणा, खामगाव, अकोला या भागामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस हा पडणार आहे दुपारनंतर 4 वाजतापासून. अकोट या भागात देखील ढगाळ वातावरण राहून चांगल्या जोरदार सरी भाग बदलत पडणार आहे. तर मित्रांनो, अशाच नवनवीन अंदाजासाठी 18 ते 1 20 ते 21 तारखेपासून पाऊस हा सर्वदूर महाराष्ट्रामध्ये पेरणी योग्य पडणार आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचं ओल 2 इंच 3 इंचाच्या खाली असेल त्या शेतकऱ्यांना पेरणी करावी, अन्यथा पेरणी टाळावी. धन्यवाद.